नमस्कार मंडळी, naukrionlinekendra यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, navodaya vidyalaya samiti यांच्यामार्फत रिक्रुटमेंट ड्राईव्ह दोन हजार चोवीस नॉन टेक्निकल पोस्ट हे पदभरती सुरू झालेली आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये या जाहिरात संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी मी आपल्या चॅनल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. तर आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, navodaya vidyalaya samiti यांच्यामार्फत या ठिकाणी रिक्रुटमेंट प्रोसेस दोन हजार चोवीस ऑनलाईन फॉर्म प्रोसेस चालू झाली. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एकूण जागा बघितल्यात मित्रांनो, एकूण जागा असणार आहेत, एकूण पोस्ट असणार आहेत मित्रांनो female staff nurse, assistant section officer, audit officer, legal junior junior translator officer, stenographer पदभरती असणार आहेत. त्याचबरोबर एकूण जागा बघितल्या फिमेल स्टाफ नर्ससाठी एकशे एकवीस जागा, असिस्टंट सेक्शन ऑफिसर एकूण पाच जागा, ऑडिट सेक्शन ऑफिसर एकूण दोन बारा जागा, ज्युनियर ट्रान्सलेशन ऑफिसर एकूण चार जागा, लीगल असिस्टंट ग्रुप बी एक जागा, स्टेनोग्राफर तेवीस जागा, कॉम्प्युटर ऑपरेटर दोन जागा, करेक्टिंग सर्व्हिस अठ्ठ्याहत्तर जागा, ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट एकवीस जागा, junior secretary assistant group C एकशे तीनशे साठ जागा, इलेक्ट्रिकल कम प्लंबर एकशे अठ्ठावीस जागा, लॅब टेक्निकल अटेंडंट एकशे एकसष्ट जागा, मास हेल्पर चारशे बेचाळीस जागा, एम टी एससाठी एकोणीस जागा पदभरती असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला U R, E W S, O B C, S C, S T आणि हँडिकॅपसाठी समांतर आरक्षण असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पोस्ट आणि क्रायटेरिया बघणार आहोत. पहिली पोस्ट आहे मित्रांनो फिमेल स्टाफ नर्स. यामध्ये मित्रांनो तुम्हाला लेवल सातमध्ये चव्वेचाळीस सातशे ते एक लाख बेचाळीस चारशे पैसे तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. बी एस सी नर्सिंग या ठिकाणी तुमचं क्वालिफिकेशन आहे. पुढची पोस्ट आहेत सेक्शन ऑफिसर. ह्या बाजारात मित्रांनो तुम्हाला पस्तीस चारशे ते पे स्केल असणार आहेत. तेवीस ते तेहतीस वर्ष तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. कोणत्याही शाखेची डिग्री आणि तीन वर्ष अनुभव राहणार. Audit section officer pay scale तेच राहणार आहे. अठ्ठावीस तीस वर्ष तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. बी कॉममधून डिग्री आणि तीन वर्ष एक्सपिरियन्स राहणार. ज्युनियर ट्रान्सलेट ऑफिसर ह्या बाजारामध्ये पे स्केल तेच राहणार आहे. बत्तीस वर्ष तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. Master degree in Hindi with English English आणि हिंदी म्हणून चालू शकतं. त्याचबरोबर लीगल असिस्टंट ह्या बाजूला पे स्केल तेच राहणार. तेवीस ते पस्तीस तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर लॉचे डिग्री आणि तीन वर्ष अनुभव राहणार. स्टेनोग्राफर ह्या बाजूला मित्रांनो तुम्हाला लेवल चारमध्ये पंचवीस पाचशे एक्क्याऐंशी अठरा ते सत्तावीस तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. बारावी पास आणि टायपिंग असणं आवश्यक राहणार. त्याचबरोबर कॉम्प्युटर ऑपरेटर ह्या बाजूला पे स्केल तेच राहणार आहे. अठरा ते तीस वर्ष तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. पात्रता असणार आहेत बी एस सी आणि बी एस सी कॉम्प्युटर किंवा I T असणं आवश्यक राहणार. कार्टून सर्वेअर लेवल चारमध्ये पे स्केल तेच राहणार आहे. पंचवीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. आणि मित्रांनो कोणत्याही हॉटेल मॅनेजमेंट डिग्री आणि एक्सपिरियन्स राहणार आहे. ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट ह्या पदात लेवल दोनमध्ये एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोन पे स्केल अठरा ते सत्तावीस तुम्ही अप्लाय करू शकता. बारावी पासबरोबर टायपिंग असणं आवश्यक राहणार. त्याचबरोबर ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट पे स्केल तेच राहणार आहे. पात्रता बारावी पास आणि टायपिंग असणं आवश्यक राहणार.
इलेक्ट्रिकल कम यामध्ये पे स्केल तेच राहणार, दहावी पासबरोबर I T I आणि एक्सपिरियन्स राहणार. लॅब टेक्निकल यामध्ये पे स्केल एकमध्ये अठरा ते छप्पन्न वर्षे दरम्यान, अठरा ते तीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. दहावी पासबरोबर लॅबोरेटरी कोर्स असणं आवश्यक राहणार. मास हेल्पर ह्या पदामध्ये पे स्केल तेच राहणार आहे, दहावी पासबरोबर या ठिकाणी एक्सपिरियन्स राहणार. एम टी एस ह्या पदामध्ये मित्रांनो तुम्हाला फक्त दहावी पास असणं आवश्यक राहणार. यामध्ये मित्रांनो तुम्ही जर एज रिलेशन असणार आहेत, यामध्ये एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. मोड ऑफ सिलेक्शन बघितलं मित्रांनो, मोड ऑफ सिलेक्शन असणार आहे. या ठिकाणी तुमची एक्झाम होणार आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे. एक्झाम सिटीचा विचार केला, एक्झाम सिटी असणार आहेत महाराष्ट्रात मुंबई, पुणे, नागपूर, रत्नागिरी, नाशिक, अमरावती एवढी एक्झाम सेंटर्स राहणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी स्कीम ऑफ एक्झामिनेशन मध्ये स्कीम ऑफ एक्झामिनेशन प्रत्येकाला वेगवेगळे त्यांनी देण्यात आले आहेत. या ठिकाणी तुम्ही चेकआउट करू शकता. यामध्ये मित्रांनो तुम्हाला काही नाही या ठिकाणी टायपिंग स्किल टेस्ट या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला जे टायपिंग संदर्भात या ठिकाणी जागा असतात, या ठिकाणी तुम्हाला टायपिंग टेस्ट या ठिकाणी तुम्हाला द्यायची आहे. त्याचबरोबर ह्या सगळ्याची डिटेल्स तुम्हाला Navodaya dot G O dot in ह्या वेबसाईटवर ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. फीचा विषयाने फी असणार आहेत फिमेल स्टाफ नर्स ह्या पदासाठी open O B C E W एससाठी total दीड हजार रुपये फी आणि एस सीसाठी पाचशे रुपये फी राहणार. त्याचबरोबर इतर जे घटक आहेत त्यांना मित्रांनो open E W S O बीसाठी एक हजार रुपये फी आणि S C T P W डीसाठी पाचशे रुपये फी राहणार. फी मित्रांनो नॉन रिफंडेबल फी. ओके, तरी तुम्ही मित्रांनो navodaya vidyalaya samiti पदभरती मित्रांनो व्हिडिओ कसं लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.